नमस्कार, तुमचं स्वागत आहे सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत ठेलास्टाईल चटकदार पाणीपुरी. चला तर मग बघूया. आपण तिखट पाणी करण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. भाजलेले जिरे, ओव्याची पूड, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना. आता आपण हे मिक्सर आता आपण मिक्सरमध्ये हे वाटून घेऊया. कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्या, पुदिना घेतला. हा पुदिना मी वाळवून ठेवलेला आहे म्हणून घरातलाच मी वापरलेला आहे, पण त्याची चव खूप छान येते. लसूण घेतल्या चार पाच पाकळ्या आणि ही धने जिऱ्याची पूड घेतलेली आहे. ते आपण परत एकदा पाणी टाकून परत बारीक वाटून घेऊ. उकडलेले बटाटे असे चिरून घेतलेले आहेत. बघा, इथं माझ्या मुलीने मला हेल्प केलेली आहे. तिने छान बटाटे चिरलेले आहेत. आणि जे आपण हिरवं वाटण करून घेतलेलं आहे तिखट पाण्यासाठी, आता आपण ते तिखट पाणी करून घेऊया. हे बघा, आपल्याला पाहिजे तेवढं पाणी चवीनुसार त्याच्यात पाणी ॲड करून आपण ते पाणी तयार करून घेतलं. त्याच्यात आपण एक चमचा काळं मीठ टाकणार आहोत. एक लिंबाचा काप टाकलेला आहे आणि वरून अर्धी लिंबाची फोड म्हणजे तो तेवढा रस आपण त्याच्यात टाकणार आहोत. हे घरी केलेलं तिखट पाणी चवीला खूपच टेस्टी लागतं, झणझणीत लागतं आणि खूप छान. असं आता तिखट पाणी तयार झालेलं आहे आपलं. आपण आता गोड पाणी करून घेऊया. त्यासाठी मी खजूर आणि भिजवलेली चिंच होती ती शिजवून घेतली आणि त्याचा आता कोळ काढून घेणार आहे. पुरणाच्या गाळणीने ते गाळून एका पातेल्यात काढून घेतलं आणि आपल्याला पाहिजे तसं त्याच्यात आपण पाणी घालून घेऊ. आपल्याला पाहिजे तर आपण हे घट्ट पण ठेवू शकतो किंवा पाणीही टाकू शकतो.
आपलं गोड पाणी पण तयार झालेलं आहे. आता आपण जे बटाटे चिरून घेतले होते त्याच्यात मसाले घालून ते बटाटे चुरून घेऊया. त्याच्यात आपण घेतली आहे धने जिऱ्याची धने जिरे भाजलेले धने जिऱ्याची पूड, एक चमचा मीठ, एक चमचा लाल मिरची आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची. आता हा आपण मसाला बटाट्यांवर टाकून घेऊ आणि बटाटे छान चमच्यानेच असे चुरून घेऊ. बघा आता सगळं छान चुरून घेतल्यावर सगळं मिक्स करून घ्यायची भाजी व्यवस्थित आणि ती भाजी आपण आता तयार करून घेतलेली आहे. आणि सोबत आपण डाळ आणि तळलेली डाळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण याच्यात भिजवलेले चणे पण घेऊ शकतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही पदार्थ याच्यात टाकून खाऊ शकता. आता आपण पुरी तयार करून घेतोय. त्याच्यात मुलीने माझ्या बटाट्याची भाजी टाकली, कांदा टाकला, आता टोमॅटो टाकला, कोथिंबीर टाकली. आपण जी बारीक खारी बुंदी घेतलेली आहे ती पण टाकली आणि वरून शेव. आणि आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण आता तिखट पाणी आणि गोड पाणी टाकून घेऊ. बघा किती छान तयार करते ती. त्याच्यात आता तिखट पाणी टाकून घेतोय आपण आणि दोन चमचे तिखट पाणी टाकलं तिने. तिला खूप तिखट आणि टेस्टी आवडतं. आणि हे गोड आंबट पाणी एक चमचा टाकलं. अशा प्रकारे आपण त्या सगळ्या पुऱ्या करून घेणार आहोत. बघा किती चटपटीत दिसते ती पुरी. त्यासाठी आपण आता एक पुऱ्यांचं पॉकेट घेतलेलं आहे. त्याच्यातल्या सगळ्या पुऱ्या आपण व्यवस्थित काढून आणि तयार करून घेणार आहोत. तर चला, तयार आहेत आपल्या ठेलास्टाईल पाणीपुरी चटकदार.